मनोज जरांगे यांच्या सभेच्या स्वयंसेवकाची यादी घेऊन निघालेल्या युवकाचा अपघातात मृत्यू. कंधार लोहा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने बालाजी जाधव यांच्या परिवारास सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची मदत. सकल मराठा समाजाच्या वतीने बालाजी जाधव यांच्या कुटुंबियांचा आर्थिक मदत देऊन आधार देण्यात आला आहे. कंधार येथील जरांगे पाटील यांच्या सभेच्या पूर्वतयारीसाठी बालाजी पाटील यांनी मोठी कामगिरी केली होती. बालाजी पाटील हे सभेच्या समन्वयकाची यादी कंधारकडे घेऊन जाताना दुचाकीच्या अपघातात त्यांचे निधन झाले होते. त्यांच्या निधनाने कुटुंब उघड्यावर पडले होते. त्यांच्या कुटुंबाला आधार म्हणून कंधार लोहा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची मदत करण्यात आली आहे. लोहा येथील पोस्ट ऑफिस कार्यालयात ही रक्कम फिक्स डिपॉझिट करण्यात आली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी जांब येथील सभेत आंदोलनाची साठी बलिदान देणाऱ्या बांधवांचे कुटुंब उघड्यावर पडू देऊ नका असे भावनिक आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत ही मदत करण्यात आल्याचे सकल मराठा बांधवांकडून माहिती देण्यात आली आहे.
बोल. कंधार कंधार येथे आठ तारखेला जी भव्यदिव्य सभा सभा लोहा आणि कंधारच्या वतीने जरांगे पाटलाची आयोजित करण्यात आली होती, त्या सभेसाठी समाजसेवक म्हणून बालाजी पाटील जाधव चोंडीकर यांनी खूप मोठ्या तळमळीनं काम करत होते. आमचं सभेच्या अगोदर दोन दिवसापूर्वी त्यांचं आणि आमचं बोलणं झालं की मी स्वतः त्यांना बोललो की बुवा सभा दोन दिवसावर आली, तुमच्या गावची स्वयंसेवकाची यादी आमच्यापर्यंत पोहोचली नाही. तर त्यांनी आम्हाला सांगितले की हे दोन तासाच्या तुमच्यापाशी स्वयंसेवकाची यादी घेऊन येतो. आणि बालाजी पाटील इथून कंधारला सभेला स्वयंसेवकाची यादी घेऊन निघाले असता वाटेमध्ये त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर त्यानंतर जरांगे पाटीलची जेव्हा सभा झाली त्यांना जेव्हाही निरोप कळला तो जरांगे पाटलांनी सभा झाल्याच्या नंतर अगोदर इथे येऊन त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली आणि आम्हाला सगळ्यांना आव्हान केलं की हे कुटुंब एकटं नाही पडलं पाहिजे, यांच्या पाठीमागं पूर्ण समाज उभा टाकला पाहिजे आणि तुम्हाला लोहा कंधारमधील स सगळ्यांना आव्हान करा की तुम्हाला जेवढी निधी जास्तीत जास्त जमा होईल एवढी करून त्या कुटुंबाला आधार द्या. आर्थिक आधार नाही, त्यांना मानसिक आधार द्या, त्यांना वेळोवेळी मदत करा. त्याच्यामुळे त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद दिला. आम्ही कंधार लोह्यामध्ये जाहीरपणाने आव्हान केलं आणि सगळ्या गावातील लोकांना देणगी जशी जमल तशी दोनशे पाचशे रुपये जमा केले. तो निधी आमचा सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये जमला आणि तो निधी आम्ही त्यांच्या कुट त्यांची पत्नी आणि मुलगा त्यांच्या नावावर पोस्ट ऑफिस लोहा येथे फिक्स डिपॉझिट केलं आणि त्यांचे पासबुक आणि चेकबुक त्यांच्या स्वाधीन केलं. याच्यानंतर पूर्ण त्यांच्या पाठीमागं सकल मराठा समाज लोहा आणि कंधार मोठ्या ताकदीने उभं राहील. त्यांना भविष्यामध्ये कोणती जरी अडचण केली पडली तरी समाज त्यांना उघड्यावर पडू देणार नाही, ही तुम्हाला ग्वाही देतो मी.